आर एस एसशी कसं काय जोडला गेलात तुम्ही?
खेळायला जायचो.
अच्छा.
वांद्रे संक्रमण शिबिरात आलो, दहा बाय आठची खोली, टॉयलेट बाहेर, टाकीखाली अभ्यास, टाकीवर सूर्याची किरणं पडल्यानंतर पडणारी छाया जशी जशी प पसरत जाईल, वेगवेगळी होत जाईल, तसं तसं अभ्यासाची जागा बदलत जायची. अशा सगळा आम्ही अभ्यास केला. पण तिथे आम्ही समजा सत्यनारायण पूजा आहे तर आम्हीच डान्स बसवायचो, आमच्यातलंच कोणीतरी वाजवायचं, त्यात पार्ट सहभागी व्हायचो, किंवा पथनाट्य आहे त्यामध्ये सहभागी व्हायचो. विशेषतः चाळीपासून हे सुरू झालं, कारण माझ्या बाजूची खोली जी होती ते आपल्यापैकी काही लोकांना माहिती असेल, तसा तो म्हणजे बेर्डेंना तर नक्की माहिती असेल कदाचित, की ताराळकर नावाचं कुटुंब राहायचं आणि ते मंगेश दत्ताराम ताराळकर, म्हणजे त्याचं नाव मंगेश दत्त त्याने केलं होतं. तर तो दादाच म्हणायचो आम्ही. त्याचे वडील दत्ताराम ताराळकर हे पूर्वी तुम्हाला माहिती आहे सगळे बोर्ड जे आहेत ना त्याचे प्रिंट नसायचे, ते लिहि पेंट करायचे असायचे, तर ते बोर्ड आणायचे, शांताराम सलून वगैरे असं काहीतरी, तर किंवा विजू माने ग्रंथालय असं काहीतरी. तर आम्ही तो ओळी काढायलाच काम करायचो. तर माझं अक्षर चांगलं आहे, त्याच्यात आम्ही काम करायचो. तर मंगेश दत्त हा गायक होता, तो मला वाटतं तुमच्या टुटूमध्ये पहिल्यांदा तो होता. आणि पहिल्या टुटूपासून बेर्डे साहेब मी त्या खड्ड्यामध्ये ते नाटक पाहिलेलं आहे. ही सगळीच मंडळी, लक्ष्मीकांत बेर्डे, मंगेश दत्त, मग मंगेश दत्त महाराष्ट्र की लोकधारामध्ये साबळेंबरोबर गेला, पहाडी आवाज होता, दुर्दैवाने लवकर गेला तो. त्याचं लग्न साबळे साहेबांच्या कन्येबरोबर पण झालं, पण तो लवकर गेला. तर ह्या सगळ्या म आपण मराठी नाटक म्हणू अशा सहज होत गेल्या त्या सगळ्या आवडी. बांद्रात आल्यावर ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व झालो, खेळायला म्हणून संघ शाखेत जायला लागलो, तिथून प्रवास सुरू झाला.